आज मला अ, इकडे येऊन खूप अ, आनंद झाला. एवढ्या महिला उद्योजिका एकत्र एका स्टेजवरती मी पाहते आणि हे अ, पौर्णिमाताईंचं श्रेय आहे. zhep उद्योजिनी हा कार्यक्रम त्यांनी जो आयोजित केला आहे तो खूप सुंदर आयोजित केला आहे आणि त्या खूप महिलांना प्लॅटफॉर्म मिळवून देत आहेत आणि ह्याचा फायदा भरपूर महिलांनी घ्यावा आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोचून म महिला उद्योजिका तयार व्हाव्यात हीच यामागचा मोठा हेतू आहे आणि तो हेतू पूर्णास जावा हीच माझी पण इच्छा आहे. अ, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कार्यकाळात त्यांनी जवळजवळ अडीचशे महिलांच्या विविध योजना आणल्या आणि राबवायला सुरुवात केली. जिल्हा संपर्क प्रमुख पण आहे आणि मी तो कानाकोपऱ्यात माझ्यासारख्याच अनेक जिल्हा प्रमुख अ, संपर्क प्रमुख आहेत, ज्या अडीचशे महिलांच्या जो योजना आहेत त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रय पोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातल्या खूपशा योजना ह्या अ, अंमलात आलेल्या देखील आहेत आणि चांगल्या प्रकारे महिलांना त्याची मदत होते आहे. अ, आमचं सरकार आता डी सी एम आहेत, ते डी सी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, त्या ह्याच्यातच त्या महिलांसाठी लाडके भाऊ हे खूप प्रयत्नशील आहेत आणि महिलांना खूप अ, प्रोत्साहन देत आहेत विविध योजनांच्या माध्यमातून अ, उद्योजकता निर्माण करण्यासाठी. एम एस एम ईच्या माध्यमातून अ, आणि अ, सरकारच्या विविध योजना, वेगवेगळे फंड्स जे आहेत, बा महिला आणि बालविकास अ, आमचं जे खातं आहे याच्या थ्रू त्यांना खूप अ, सहाय्य मिळू शकतं. हे काय आहे की ह्या योजना महिलांपर्यंत पोचलेल्या नाहीत आणि हे पोचवण्याचं काम आपल्या पौर्णिमाताई करत आहेत. तर ती योजना आणि अ, त्याचे जे फंड्स वगैरे मिळतात ते कशा प्रकारे मिळतात हे त्या म- महिलांपर्यंत पोचवायचं काम करतायत आणि याचा निश्चित महिलांना उपयोग होईल. पौर्णिमाताईंचा प्रवास मी अ, लांबनं बघत आली आहे आणि खूप सुंदर असा त्यांचा अ, प्रवास आहे आणि त्या खूप पुढे जातील आणि अनेक महिलांना, म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी सात लाख महिलांना पुढे नेलं आहे, त्या महाराष्ट्रातल्या करोडो महिलांना पुढे घेऊन जातील याची मला पूर्ण खात्री आहे. म-, पौर्णिमाताईंना माझं पूर्ण सहकार्य राहील. जेव्हा जेव्हा त्या माझ्याकडे येतील, मी आणि शिंदे सरकार आम्ही नक-, नक्की त्यांना मदत करू, एवढी मी ग्वाही देते. धन्यवाद.